नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी लक्ष्मणराव पडळकर, विंग येथे गेली 6 वर्ष काम करत आहे. ग्रामपंचायत विंगने दिव्यांग दिनानिमित्त आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त विविध उपक्रम सादर करण्याचे ठरवले आहे. त्या पद्धतीने आज दिव्यांगांचा आम्ही सत्कार घेतलेला आहे. एकूण 22 दिव्यांग ग्रामपंचायत विंगमध्ये कार्यरत असून ह्या वर्षी 25-26 सालासाठी 5,13,000 रुपये खर्च ग्रामपंचायतीनं त्यांच्यावरती करणं अनिवार्य होतं. ग्रामपंचायतीनं सर्वांसाठी 10,26,000 रुपये आम्ही त्यांच्यावरती खर्च करतो आहे आणि PM सूर्यघरमधून त्यांना ही जी केंद्राची जी सोलर सिस्टीमची आहे, लाईट सोलर सिस्टीम, ही आम्ही मोफत बसवून देण्याचं काम ग्रामपंचायतीनं केलेलं आहे. जवळजवळ अतिशय चांगल्या पद्धतीची सिस्टीम बसवून आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त गुणांकन मिळवून ग्रामपंचायत उच्च पातळीवरती कशी जाईल या पद्धतीनं विंग ग्रामपंचायत काम करत आहे. सर्वांचं आल्याबद्दल पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र दत्तात्रय मांगरे, राहणार विंग. मी एक दिव्यांग व्यक्ती असून 5% लाभार्थीमध्ये मोडत आहे. आज 3 डिसेंबर 2025 ह्या दिवशी जागतिक दिव्यांग दिन म्हणून आज आमची ग्रामपंचायत विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांच्यातर्फे जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करत आहोत. ग्रामपंचायत विंग यांच्यातर्फे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्यातर्फे आमच्या दिव्यांगांना इथं बोलवून आमचा तिथं त्यांनी सत्कार केला. तसेच त्यांच्या सरकारी योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान यांच्यामार्फत आम्हाला ग्रामपंचायतीने आम्हाला सोलर पॅनलची एक योजना राबवून त्या ठिकाणी आम्हाला 5% निधीमार्फत आम्हाला ती योजना आम्हाला सर्व लाभार्थ्यांना मिळवून दिली. त्याबद्दल मी ग्रामपंचायत विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांच्यातर्फे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी तसेच ग्रामपंचायत कमिटी यांचे मी खूप खूप आभारी मानतो. तसेच त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे एक हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.